ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत कृष्णा नदी पूर परिस्थितीची पाहणी, शिवसेना नेते मोहन वनखंडे सरांचा नागरिकांना दिलासा. धरण क्षेत्रात तसेच सांगली सातारा जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कोयना धरणातून मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू आहे. यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असून प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि गरज भासल्यास स्थलांतर करण्याचे आवाहन केलं आहे.
मिरज येथील शिवसेना नेते मोहन वनखंडे यांनी कृष्णाघाट परिसराची पाहणी केली. त्यांनी वाढत्या पाणी पातळीची प्रत्यक्ष माहिती घेतली. तसेच प्रशासनाकडून सुरू असलेल्या पूर नियंत्रण तयारीबाबत सविस्तर आढावा घेतला. यावेळी त्यांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधून प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन केलं. पूर परिस्थिती उद्भवल्यास शिवसेना नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील असं आश्वासनही त्यांनी दिलं. या पाहणी दौऱ्यात सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेचे उपायुक्त अनिस मुल्ला, अग्निशामक दलाचे अधिकारी विजय पवार, पूर नियंत्रण कक्षातील अधिकारी तसेच स्थानिक कार्यकर्ते महादेव अण्णा कुरणे व अनिकेत जाधव यांच्यासह नागरिक उपस्थित होते. प्रशासन व स्थानिक जनप्रतिनिधींच्या संयुक्त प्रयत्नामुळे पूर परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तयारी सुरू असल्याचं स्पष्ट झालं असून नागरिकांना दिलासा मिळत आहे. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदिमाने.